बर, काय घोंगड्याचं?
रात्री एकदा दाखवलं ना, रात्री 1 वाजता 2 वाजता सपनात आल्यासारखं वडाला चालू.
हा हा. बर.
हा.
एवढी घोंगड्यासाठी प्रसिद्ध आहे?
प्रसिद्ध.
एवढी गरम आहे?
एवढी गरम आहे.
बर बर.
त्याच्यामुळे तिला दाखवायचंच बंद केलं आता.
घोंगडं दाखवायचं बंद केलं?
अजिबात नाही दाखवायचं.
बर बर बर.
म्हणलं तर काय ते गवळी जातीमध्ये एकदम परफेक्ट जुने स्तर आहे ते. लई जुने स्तर आहे.
बर बर बर. विजापूरमधलं एक प्रसिद्ध खान.
प्रसिद्ध.
बोरीचा विस्तार सांगा तुमचा जुना.
बोरीचा काय काय विस्तार आहे त्या?
हे बघा, 20, 25, 30 वर्षात माझ्या कोमल म्हणायची ती.
कोमल म्हणायचे?
कोमल.
बर बर बर.
ते तुझ्यामुळे काय ना अख्खा इजापूर भुरं झाले पूर्ण.
सगळं विजापूर ह्या बोरीमुळे तुमच्या?
या भुरीमुळे.
बर बर बर.
कोमल.
काय ऐकली आतापर्यंत म्हैस तुमच्या दावणीची किती हायेस्ट गेली म्हैस?
हायच ते बघा, आम्ही काय बघा जातीला पैशाच्या मागं लागत नाही अजिबात.
बर बर. विकली का आपल्या बसली?
आपला नाद रगड केली म्हशी. रगड गेले कोल्हापूर, मिरज, मग 2 लाखापर्यंत गेले.
कितीपर्यंत गेली आतापर्यंत हायेस्ट? हा. बर बर बर.
पण लोक एवढे ऐकले म्हणून आपल्यापाशी काय ऐकायच नाही.
हा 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 हा.
आपल्या नाद व्हायला आपल्या घरात राहायला पाहिजे.
बर बर बर.
रकडायला.
पैलवान, ही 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 जात काय म्हणजे नेमकी कुठलीच म्हणायची? विजापुरात आपण भागात आहे, इकडं पैदाशी कशी म्हणायची, काय म्हणून ओळखायची हिची?
हे मेन तर काय माणसावरच प्रेम, मालकावरच प्रेम, हुशार, गवळी जात.
मालकावरचं प्रेम, म्हणजे हुशार. बर बर बर.
याला कसं आहे बघा, एक टायमाला खाणं असलं चालतंय पण माणूस पाहिजे.
हा. माणूस पाहिजे.
माणूस पाहिजे.
एक टायमाला वैरण नसती तर.
वैरण नसलं चालतंय, माणूस की पाहिजे.
बर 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 बर.
हा.
आणि आम्हाला अजून काय विचारायचं, आता तुम्ही मग काय किस्सा सांगितला, मालकाला जर धरपड केली तर म्हैस तुम्हाला म्हणजे आम्हाला मारणार.
हा, मारणार.
कुठली मारणार ह्यातली?
उला उला उला.
कुठली माहिती आहे? एक मिनिट ऐका की, आम्ही तुम्हाला धरतो आता मी, आणि म्हैस मारणारच का?
हा धरा की. मारणार मारणार.
आम्ही पळून जायचं का कसं?
<laughs> पळूनच जावं लागणार तुम्हाला. हा पळून.
होय, मग मारून ठेवील तर धरा कॅमेरा. कुठली मारून ठेवील बाबा आम्हाला.
हे जातीवंत नाद सगळ्यालाच लागला.
बर बर बर.
हा, प्युअर प्युअर
प्युअर सगळी, म्हणजे मालकाला जरी कोणी झटाझोंबे केले तरी म्हैस त्या माणसाला मारणार.
100%.
रेडा किती दातावर आहे?
ते दोन दात आता पाडलं.
घ्या घ्या, मुलाखत घ्या थोडं.
मला अजून काय विचारायचं आहे, ही पैदास मूळ कुठली आता तुमच्याकडे येण्याची? पण ही कुठली म्हणजे आमच्या भागात अशा शिंगा म्हशीला पंढरपुरी म्हणते. पंढरपुरीच का?
हे पंढरपूर, हे इजापूरचं लय जुनं स्थळ आहे.
पंढरपुरीच पैदास आहे. बर बर बर.
हा, जुनं स्थळ आहे इजापूर.
पण हिला पंढरपुरी म्हैस म्हणून ओळखले जाते.
हा, पंढरपूर म्हणून ओळखलं जातं.
बर बर. अत्यंत हुशार असणारी
किती पिढ्या,
हुशार हुशार,
आणि दिसायला देखणी रुबाबदार.
किती पिढ्या तुमच्या?
एक नंबर.
एवढी मसर असतील हुशार असं कल्पना नाही लोकांना.
बघा की आता तुमच्या पुढे.
हा.
बघा.
किती आहे ते विचार आता.
किती आहे आता ही मसर आपली टोटल?
ते आपल्या बघा लहान थोर मुळे 60 होतात.
60 मसर आहेत.
60 मध्ये.
दूध आपलं हे दुधासाठी एक खान म्हणून?
एक खानदानी आहे.
खानदानी व्यवसाय म्हणून.
खानदानी व्यवसाय आहे पुरा.
बरं झालं.
हा, दुधाचा.
तुमचं नाव एकदा सांगा की.
आनंद आनंद पैलवान झिपरे.
आनंद पैलवान झिपरे.
झिपरे.
तुमचा मोबाईल नंबर एकदा सांगा आम्हाला.
9980283794.
ओके.
बरं पहिलवान, मला एक असं विचारायचं होतं, तुमचं एवढं हे विजापूरच्या सिटीच्या कडेला तुमची एवढी मोठी शेती आहे, किती शेती आहे आपल्याला इथं कडेला?
आपले बघा 15 एकर.
15 एकर तुमची सिटीत शेती आहे.
हा.
ज्याची प्लॉटिंगची कोट्यावधी रुपये किमतीची तुमची जमीन आहे, तर तुम्ही तिथं डेव्हलप किंवा तुम्ही ही करण्यापेक्षा की बाबा प्लॉटिंग करू शकता, एवढं तुम्ही डेव्हलप करू शकता, इतका पैसा त्यातून मिळवू शकताय, तरी पण तुम्ही ही नाद, म्हशीचा नाद का सोडत नाही?
प्लॉटिंग सगळे. प्लॉटिंग करू शकत होता.
पैशाच नाही, नाही आपल्याला हे नाद लागतो.
हा हा हा
ये नाद.
हे नाद लोकाला ही नाद आहे.
हे ये
म्हणजे बघा, या ठिकाणी मालकांची 15 एकर प्लॉटिंगची जमीन आहे, ज्याची गुंठ्याची किंमत इथं 20 ते 25 लाख रुपये असताना, एवढं यांचं हे असताना सुद्धा मालक म्हशी आणि त्याच्या धारा काढणं आणि सर्वस्व काम स्वतः करते.
स्वतः करते. म्हणजे अजून मालक अजून एक किस्सा विचारायचा आहे. पैलवान जरा जवळ आहे, एक किस्सा विचारायचा, वाहन त्यांचं जाऊ द्या. मालक, आम्हाला अजून एक किस्सा काय वाटतो, तुम्ही कोट्याधीशी रुपयाचा मालक आहे आता सध्या, म्हणजे तुमच्या किंमत करू शकत नाही एवढं तुमच्याकडे, म्हणजे इस्टेट आहे तुमच्याकडे, तरी बी तुमचा साधा राहणं की साधा पेहराव राहणं, तुम्हाला गडी 10 गडी ठेवायची तुमची परिस्थिती आहे.
हाय. पैशाला पैसे राहिल तर तुम्ही आला नसता इथं.
हा हा म्हणजे तुम्ही स्वतः ह्यात राबताय.
स्वतः राबतो.
बरं बरं म्हणजे नाद स्वतःच करायचा केला.
स्वतः स्वतःच करा.
ही आवड आहे म्हणून करता, छंद आहे?
छंद आहे, छंद.
छंद आहे म्हणून व्यवसाय करता.
छंद आहे व्यवसाय.
बाकी पैसे मिळवण्यासाठी काहीच नाही.
याला काय बघा, भूक ताण काय पण लागत नाही.
म्हणजे ही सर्वस्व आहे.
या नादाला. हे सर्व.
बघा, आपण विजापूरचे प्रसिद्ध असणारे आनंद
आम्ही दिवाळी आलं तर पण आम्ही झोप घेत नाही 8-8 रोज या नादीला.
बर बर म्हणजे सण तुमचे सगळे जनावर जाईल.
हे आमचं सण वर्षात नाही हेच.
हेच सण.
या ना हेच जातीवंत सण.
हा. ही म्हैस बघा, मालकावर प्रेम प्रेम करते. मालकाला काय करते ते काय वाटतंय सारखं, म्हणजे म्हशाकडे मालकाकडे नाही लावू देत नाही.
मालकाला हात सुद्धा लावू देत नाही.
म्हैस सारखी पळत येते, ती वर जाते.
हात लावला तर मारती ती म्हैस माणसाला.
हा, म्हणजे यांना हात लावायचं काम खोटं आहे सध्या. म्हणजे म्हशी सुद्धा मालकाचं संरक्षण करू शकतात. बघा, या पद्धतीने असणारी ती म्हैस बघा, साईज बघा म्हशीची, उभारण्याची आईट ढब बघा. हे सगळ्या अशा जातीवंत विजापूरचे प्रसिद्ध कृष्णा झिपरे पैलवान. पैलवान खरं तर माणसं प्रेम करणारे असतात आणि विजापूर भागात हे आपल्याला प्रेम करणारं व्यक्तिमत्व मिळालं आणि.
खरं तर कर्नाटकात मराठी बोलत नाहीत, पण पैलवान मराठी बोलतात. सगळी माहिती पंढरपुरी म्हशीची आली बघा ती म्हैस. त्या अशी या म्हशीबद्दल सगळी सांगितलेली आहे. पैलवान, खूप खूप तुमचा आभारी आहोत. तुमच्यासारखा प्रेम करणारे व्यक्तिमत्व या भागात मिळाला आम्हाला. आणि आपण वादळवाट या चॅनलवर तुमचा व्हिडिओ जातोय. नक्कीच असं नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, नवीन नवीन जातीवंत म्हशी पाहण्यासाठी आपल्या वादळवाट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. एक नंबर म्हशी पाहिजे असेल आणि आनंद पैलवानसारखं व्यक्तिमत्व. पुन्हा एकदा आभारी आहोत.